हॅलो एव्हरीवन, तुम्ही सर्व कसे आहात? बरे आहात ना? आज तुमच्यासाठी मी खूप छान, सोपी, आगळी वेगळी, लहान मुलांपासून सर्वांना आवडणारी आणि झटपट होणारी अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. माझ्या रेसिपीचं नाव आहे रताळीची कुल्फी. हे बघा, आजकाल असे मार्केटमध्ये मोड आलेले आहेत. त्याची कृती कशी करायची, त्याला साहित्य काय लागणार आहे हे सुद्धा आपण बघणार आहोत. परंतु सर्वप्रथम हे बघा, हे आपण कुल्फ्या काढून घेणार आहोत आणि त्यानंतर मग मी तुम्हाला कृती कशी करायची ते सांगणार आहे. हे बघा, डीप फ्रीझरमध्ये ही ठेवलेली, ही बाहेर काढली आणि यावर थंड पाणी टाकलेलं आणि आता आपण हे थोडंसं मी लूज करून घेतलेलं आणि आता आपण एक एक कुल्फी काढूया. ओके, थांबा, एका हाताने थोडासा प्रॉब्लेम होत आहे. चला तर काढूया. थोडंसं लूज करून घेतलेलं आहे मी. वाव, हे ड्राय फ्रूट्स, वेलची वगैरे टाकलेले आहे ना यामध्ये. हे बघा, थांबा, हे काढून बघूया आपण. ओके, याला अरेंज करून घेऊया. ओके, हे बघा, अशी मी अरेंज करून घेतलेली आहे आणि आता यावर ड्राय फ्रूट्स टाकून घेणार आहे. ओके, हे बघा, तुम्ही बघू शकता आणि हा मोड पण बघू शकता. असं याला काही असं चिकटलेलं नाही आहे. बघा, शेवटपर्यंत दाखवते तुम्हाला. चला तर मग जाणून घेऊया याची कृती कशी करायची. बघा, फेब्रुवारी आणि मार्च महिना असला की खूप फ्रेश अशी रताळी मिळतात मार्केट म्हणून मधून छान अशी रताळी घेऊन यायची. आणि बॉईल करण्याच्या बघा दोन पद्धती आहेत. एक तर त्याला स्वच्छ धुवून घ्यायची, त्याची साल काढायची आणि ती बॉईल करायची, किंवा बॉईल करायला ठेवायची आणि बॉईल झाल्याच्या नंतर मग साल काढायची. तुम्ही दोन्हीपैकी कोणतीही कृती करू शकता. ओके, आता रताळी म्हटलं की बऱ्याच जणांना आवडत नाही, लहान मुलंसुद्धा खात नाही, परंतु यामध्ये खूप पौष्टिक असे गुणधर्म आहेत आणि आठवड्यातून याचे नक्कीच सर्वांनी सेवन करायला पाहिजे. यामध्ये काय विटॅमिन्स आहे हे सुद्धा आपण थोडक्यात बघणार आहे. यामध्ये vitamin A, C, B six, manganese, यामध्ये फायबर जास्त प्रमाणात असते. ही इम्युनिटी पॉवर वाढवते, हार्टसाठी आणि डायबिटीससाठी खूप चांगलं आहे. वजन पण आपलं ज्यांना कमी करायचं असेल त्यांनी याचं सेवन करायचं. यामध्ये अँटीऑक्सिडंट असतात, बी पी नॉर्मल होतो, स्किनवर ग्लो येतो, डोळ्यांसाठी पण हे खूप छान आहे. असे एक नाही भरपूर फायदे आहेत. आणि ही अशी कुल्फीच्या रूपामध्ये केलं तर न खाणारीही नक्कीच खातील, खूप छान टेस्टी अशी लागते ही. तर आता आपण कृतीला सुरुवात करूया. बघा, ही जी बॉईल करण्याची मी तुम्हाला पद्धत सांगितलेली आहे. बॉईल केल्याच्या नंतर त्याची साल काढायची, छोटे छोटे पीस करायचे आणि त्याला मॅशरने तुम्ही मॅश करू शकता, म्हणजे कुस्करून घेऊ शकता किंवा मग किसणीने तुम्ही किसून घेऊ शकता. ओके, एक पॅन घ्यायची, त्यावर थोडंसं तूप टाकायचं आणि हे जे मॅश केलेले स्वीट पोटॅटो याला म्हणतात, शकरकंद म्हणतात आणि मराठीमध्ये रताळी म्हणतात, हे त्यामध्ये टाकायचं, छान परतून घ्यायचं. पर परतल्यानंतर त्यामध्ये थोडं थोडं दूध टाकायला सुरुवात करायची. एकदम जास्त दूध टाकायचं नाही, म्हणजे ती छान प्रकारे मिक्स होणार नाही. ओके, मग अशी सर्व मिक्स करत जायचं आणि आवडीनुसार तुम्हाला कितपत गोड हवं आहे त्यानुसार तुम्ही त्यामध्ये साखर टाकायची. मी फक्त फ्लेवरसाठी यात वेलची पावडर टाकलेली आहे आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स करायच्या वेळी तुम्हाला केशर, तुम्हाला जो फ्लेवर हवा आहे तो तुम्ही यामध्ये टाकू शकता.
आणि असं नाही याला खूप घट्ट करावं लागते असं नाही, रताळी असते याला पाच सात मिनटं फक्त जास्तीत जास्त बॉईल करायचं, याला छान उकळी येऊ द्यायची आणि इतपत करायची म्हणजे जशी मोडमध्ये टाकण्यासारखी कन्सिस्टन्सी होईल याप्रमाणे करायची. मग त्याला थंड होऊ द्यायचं. आणि बघा मार्केटमध्ये असे वेगवेगळ्या प्रकारचे मोड्स असतात, तर याला मी अगोदर तुपाचा हात लावून घेतलेला आहे आणि यामध्ये ओतलेले आहे. हे बघा तुम्ही बघू शकता, रात्रभर फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. पाच सहा तास तुम्ही डीप फ्रीजरमध्ये ठेवू शकता. तुम्हाला रात्री खायची तुम्ही सकाळी करा किंवा सकाळी खायची असेल दुपारी खायची असेल तर तुम्ही रात्री बनवून ठेवा. ओके. आणि डीप फ्रीजरमधून काढल्याच्या नंतर यावर मी पाणी टाकलेलं म्हणजे निघायला सोपी जाते आणि खरंच खूप छान अशी टेस्टी आपली कुल्फी तयार होते. ही नक्कीच लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारी आहे. तुम्ही सुद्धा नक्कीच करून बघा, कशी झाली हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. मला माझ्या माझी रेसिपी जर का तुम्हाला आवडली असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. काय मग सुटलं ना तोंडाला पाणी? <laughs> मी तर आता आता खाणारच आहे, टेस्ट घेणारच आहे. यापुढेही मी अशीच खूप छान सोपी रेसिपी लवकरच घेऊन येईल. तोपर्यंत bye bye and take care. चला आपण जवळून बघूया.